सर्वांनाच परिचित असलेला उपमा, पण काही खास टिप्स वापरून आज आपण बनवूया गीताज किचनमध्ये चविष्ट, दाणेदार, मऊसूद असा उपमा. यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतला आहे. यामध्ये एक वाटी जाड रवा वापरलेला आहे. याला आपण मंद आचेवर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. उपमा बनवताना नेहमी जाड रव्याचाच वापर करावा, यामुळे आपला उपमा छान दाणेदार तयार होतो. रवा आपला भाजून झाला आहे. याच कढईमध्ये आपण फोडणी घे देणार आहोत. तेल गरम झालं की यात मोहरी कडकडली की यामध्ये घालूया थोडेसे जिरे, आवडीनुसार शेंगदाणे, यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची. शेंगदाणे आणि हिरवी मिरची छान खरपूस होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. यामध्ये डाळ्या टाकणार आहोत. डाळ्या अगदी तीस सेकंदापर्यंतच परतून घेणार आहोत. जास्त जर ह्या परतल्या गेल्या तर त्या कडक होऊ शकतात. यामध्ये आपण दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घातले आहेत. कांद्यांचं प्रमाण जास्त ठेवायला हवं, यामुळे उपम्याला छान अशी चव येते. यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. सर्व साहित्य पुन्हा दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. यानंतर आपण छान खमंग भाजून घेतलेला रवाही दोन ते तीन मिनिटांसाठी सर्व साहित्यात परतून घेणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा हा स्वादिष्ट उपमा तयार होतो. यामध्ये मी एक वाटी रव्यासाठी जवळपास अडीच ते तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे, जेणेकरून आपला जो रवा आहे तो मऊसूदही शिजेल. रवा जाड असल्यामुळे याला आपण मंद आचेवर वाफ काढून घेणार आहोत. बघू शकता पाच मिनिटांनंतर रवा छान शिजत येत आहे, पण यात थोडं पाणी आहे. पुन्हा याला एक वाफ काढून घ्यायची आहे. पाणी संपूर्ण आटलेलं आहे. उपमा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर आंबटपणा आवडत असेल तर यामध्ये अर्धी वाटी आपण दह्याचाही वापर करू शकतो. तयार आहे आपला मऊ, लुसलुशीत आणि स्वादिष्ट दाणेदार असा उपमा. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.